हाय, दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज देवीला साडी जी वेअर करतात त्या साडीची संपूर्णच कटिंग आणि पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हीही व्यवस्थित पहा. हे पहा, देवीला साडी क स्टिच करण्यासाठी मी प्रथम ओढणी घे जी असते, ओढणी म्हणजे पदर जो असतो ते घेतला आहे आणि यासाठी मी गुलाबी कलरचं कापड घेतलेलं आहे. अठरा इंच लांब आणि दहा इंच, अठरा इंच रुंद आणि दहा इंच लांब असा मी यासाठी एक चौकोनी तुकडा ओढणीच्या साईडचा म्हणजे आयत आकृती घेतलेला आहे आणि हा मी आता कट करून घेत आहे. हे कापड मी दुकानातून मीटरवर विकत आणलेलं आहे आणि ह्याची चुनेरी म्हणजे जी पदर होणार आहे तो पूर्ण असा जरीचा आहे. आणि आता मी हे स्टिच केलेलं साईडला, हे कटिंग केलेलं साईडला ठेवून घेणार आहे आणि साडीसाठी जे मी मीटरवर कापड विकत आणलेलं आहे ते मी तुम्हाला आता कट करून दाखवणार आहे. राहिलेल्या कापडाचे मी गोंडे तयार करणार आहे. आता हे हे जे गुलाबी कापड आहे त्याला संपूर्ण गोल्डनची बुट्टी आलेली आहे आणि हे कापड दुंबेरी आहे, म्हणजे दोन पदरी कापड आहे आणि एका साईडनं बंद आहे. बंद बाजूने मी त्याची उंची आणि आडव्या बाजूने लांबी टाकणार आहे. हे पहा, कमीत कमी दहा इंचची उंची मला कलश आपला ज्या उंचीचा आहे त्याच उंचीची साडी बनवायची. मी दहा इंच घेणार आहे आणि त्यात एक इंच प्लस करणार आहे, जे आतून आपलं स्टिच वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच शिवून जाणार आहे. आणि दहा इंचाची उंची प्लस एक इंच असं मी अकरा इंच घेतलेलं आहे. आणि वरचं जे कापड माझे राहणार आहे त्या कापडचं मी वरच्या बाजूनी पट्टी बनवणार आहे. आता मी हे जास्त फोल्ड करून घेतलं, कारण इतक्या लांब दहा दहा इंच आखत बसण्यापेक्षा थोडंसंच असं आखून घ्यायची सरळ रेष आणि ती कट करून घ्यायचं. आता मी हे तुम्हाला कट करून दाखवलं आहे. अकरा इंचाचा हा मी बनवला आहे आणि आता मी याला स्टिच करून तुम्हाला दाखवणार आहे. हे पूर्ण कटिंग मी करून घेतलं. अगदी एक दोन मिनटातच, दोन तीन मिनटातच याचं कटिंग होऊन जातं आणि स्टिच करायला एक दहा ते बारा मिनटं लागतात. पंधरा मिनटात ही संपूर्ण साडी माझी हे स्टिच होणार आहे. देवीसाठी कलशसाठी आता साडी बनवण्याची नवीन ट्रेंड आलेला आहे. हे पहा, गुलाबी कलरचं साडीचं कापड आहे, त्याच्या वरची बाजू आहे ती पूर्ण गोल्डन बुट्टी आहे. हे मीटरवर विकत मिळतं कापड. देवीला साडी घेण्यासाठी आपण जर कापड मागितलं तर ते गोल्डनमध्ये जरीचं असं छान असं कापड देतात. एका बाजूने पूर्ण असा गोट मारून घ्यायचा, म्हणजे ती बाजू आपली खालच्या बाजूला येणार, खालच्या बाजूला येणार, निरीची खालची बाजू होणार आहे त्याची. आणि वरच्या बाजूने मी चुन्या लावून पट्टी मारणार आहे. हे पहा, मी पूर्ण असा गोट मारून घेत आहे. खूप छान असा मी गोट खालच्या बाजूने संपूर्ण साडीला मारून घेणार आहे. आणि साडीच्या दोन्ही बाजू आहेत, साडीच्या दोन्ही बाजू आहेत त्या पॅक आहेत.
आणि वरची बाजू जी ओपन आहे त्या साईडला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. गोट आता पूर्ण होत आला आहे आणि मी तुम्हाला चुन्या कशा मारायच्या हे आता सांगणार आहे. कलशला साडी घालण्याचा, दागिने घालण्याचा म्हणजे ज्वेलरी घालण्याचा जे आता पद पद्धत आली आहे, फॅशन आली आहे, ती खूप छान आहे. आणि ही साडी वेअर घातल्यानंतर आपला जी देवाची पूजा असते, महालक्ष्मी गुरुवारची पूजा, ती खूप छान दिसते. आणि गुरुवारच्या पूजेला नेहमी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजेला नेहमी कलश मांडावाच लागतो. आणि या कलशला जर साडी वेअर केली आणि ज्वेलरी घातली तर ते खूप छान दिसतं. हे पहा, खालच्या बाजूचा पूर्ण गोट आता घालून झाला आहे. आता वरच्या बाजूने अर्धा इंचाच्या मापात स्पेस ठेवत एक एक इंचाच्या चुन्या घ्यायच्या, एक ते दीड इंचाच्या. मी एक इंचाच्याच घेणार आहे, म्हणजे कलशला पूर्ण राऊंडमध्ये साडी पुरून जाईन. हे पहा, अर्ध्या अर्ध्या इंचाचा एक एक इंचाच्या चुन्या मी घेत घेत संपूर्ण साडी मी रेडी करणार आहे. साडी शिवायला अगदी सोपी आहे. जी नवीन ज्यांचे नवीन शिवणचं काम चालू आहे त्या देखील ही साडी शिवू शकतात. खालच्या बाजूने पूर्ण गोट घातला, वरच्या बाजूने पूर्ण चुन्या घेतल्या आणि आता चुन्या पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला काय करायचं ते सांगणार आहे. गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यासाठी मी ही साडी रेडी करत आहे. जर ही साडी तुम्हाला स्टिच केलेली आवडली तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. गुरुवारचा दिवस तुम्हाला चांगला जावो. हे पहा, पूर्ण चुन्या माझ्या घेऊन झाल्या आहेत एक एक इंचाच्या. खूप छान स्कर्ट स्कर्टसारखा घेर याला रेडी झालेला आहे. खालच्या बाजूने जर तुम्हाला पाहिजे आहे, जिकडे आपण गोट घातला आहे तिकडे तुम्ही लेस देखील बसवू शकता, परंतु बुट्टीची संपूर्ण साडी मला खूप छान आवडेल म्हणून मी खालच्या बाजूने लेस बसवून घेतली नाही. चुनेरी जी असते म्हणजे पदर जो बनवलेला आहे त्याला मी गोट घालून घेणार आहे. हे पहा, व आता मी तीन इंचाची एक पट्टी काढून घेणार आहे. तीन इंच रुंद आणि अठरा ते वीस इंच लांब अशी पट्टी मी काढून घ्या. हे पहा, तीनच इंच मी घेतलं आणि अठरा वीस इंच लांब आहे. आता सरळ बाजू म्हणजे साडीची सरळ बाजू आणि पट्टीची पण सरळ बाजू मी घेतली आहे. आधी मध्य काढायचा, आधी त्याचा मध्य काढायचा आणि मध्य काढून आपल्याला जेवढी साडी पाहिजे तिथं टिक डॉच मारून घ्यायचा. म्हणजे मध्यापासून आपल्याला दोन्ही बाजूनी साडीला पट्टी स्टिच करता येईल. आणि पलीकडे जे एक्स्ट्राचे फॅब्रिक राहिलं आहे, हे पहा अठरा इंच मी मोजून दाखवलं, एक्स्ट्राचे जे फॅब्रिक राहिलं आहे पलीकडच्या बाजूला त्याची मी नॉट बनवणार आहे, जेणेकरून साडी वेअर करायच्या वेळेस डॉच मारून घेतला, साडी वेअर करण्याच्या वेळेस आपल्याला ती कलशला बांधता यावी नॉड म्हणून. आता जिथून डॉच मारून घेतलेला आहे तिथून कट मारून घेतलेला आहे तिथून स्टिच करायला सुरुवात करायचं, म्हणजे शिवायला सुरुवात करायचं. टिप घा टिप घालून घ्यायची दोन्हीच्या, म्हणजे पट्टीची पण वरची बाजू आणि साडीची पण वरचीच बाजू वरती करायची आणि टिप मारायची, कारण आपल्याला ती खालची पट्टीची बाजू आहे ती फोल्ड करून वरती दुमडायची आहे, त्याच्यामुळे फोल्ड करून दुमडायची आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी ही गुलाबी कलरची साडी माझी देवीसाठी स्टिच होणार आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली तर तुम्ही देखील अशी साडी बनवा, तुमच्या टेलरला दाखवा आणि टेलरकडून बनवा. हे पहा, आता ही पट्टी रेडी झाली. आता पट्टीचं ती वरची पट्टी असते तीन इंचाची, त्याच्यात तिन्ही बाजू चारही बाजूला टीप घालून घ्यायची. चारही बाजूला टीप घालून घेतल्यानंतर त्याचं कोणतेही धागे आहेत ना कडेचे ते बाहेर येणार नाहीत. स्टिच केल्यानंतर पूर्ण चारही बाजूने मी टीप घालून घेत आहे. अशी टीप घालून घेतल्याने धागे बाहेर येत नाहीत. गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्याला गुरुवारच्या देवीच्या कलशसाठी मी ही साडी बनवत आहे. खूप छान अशी साडी मी माझी रेडी होत आहे. साडीच्या जर चुन्या पाडून स्कर्ट बनवला जातो, म्हणजे साडीची जी पट्टी बसून चुन्या पाडायची जी प्रोसेस आहे त्याला जास्त वेळ लागतो आणि जो ओढणी असते ती बनवायला खूप कमी वेळ लागतो. ओढणी अगदी दोन मिनटातच बनवून रेडी होते आणि साडी बनवायला एक दहा ते बारा मिनटं लागतात आणि कटिंग करायला दोन तीन मिनटात दोन्ही कट होते, म्हणजे फक्त पंधरा मिनटापर्यंतच आपली ही साडी संपूर्ण स्टिच होते. पण कलशला घातल्यानंतर ती खूप सुंदर दिसते. चारही बाजूंनी पट्टीच्या टीप मारून घेतली. आता ही पट्टी फोल्ड करून ह्याला साडीच्या जो आपल्या चुन्या पाजलेली पाडलेली बाजू असते त्या बाजूला दुमडून घ्यायची. हे पहा, मी दुमडून घेते आणि त्याला टीप मारून घेते. प्रथम मध्यातूनच टीप मारून घ्यायची आणि नंतर कडाचे जे दोन बाजूचा लोंबते पट्टे आहेत त्याला जास्त फोल्ड करून टीप मारायची, म्हणजे बांधता वेळेस व्यवस्थित बांधता येईल. आपल्याला ज्यावेळेस गाठ मारायची आहे त्यावेळेस व्यवस्थित मग गाठ मारता येईल कलशला. हे पहा, मध्यातून मी टीप घालून घेत आहे. खूप छान अशी टीप मी घालून घेतली. खूप छान असा कलर आहे या साडीचा. पूर्ण साडीला बुट्टीचं वर्क आहे, बुट्टी आहे, त्यामुळे खूप छान दिसत आहे ही. गुलाबी कलर आहे याचा. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी मी ही साडी बनवली आहे. अगदी मध्ये आधी जरी आपण पूजा कधी मांडली एखादा व्रतासाठी तरी ही साडी तुम्ही कलशला घालू शकता. खूप छान असं तयार झाले. आता कडचं जे कापड होतं त्या कापडला जास्त फोर फोल्ड करून हे कापड टीप मारून घ्यायचं, म्हणजे नॉड खूप छोटी होईल.
फोर फोल्डचं हे हे पहा, एक दोन तीन चार असं फोर फोल्डने टिप मारून घ्यायची साडीपर्यंत. त्याच्या पुढं जास्त नाही मारायची, साडीपर्यंतच मारायची. आणि पुढं आपण ऑलरेडीच अगोदर मारून घेतली होती, साईडला काढून घेतला. आता दुसऱ्या बाजूने पण मी अशीच टीप मारून घेणार आहे. एक बाजू मारून झाली टिपची आणि दुसरी बाजू जी राहिली आहे त्याला आता टिप मारून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला टिप मारत आहे मी आता. दुसऱ्या बाजूला जी टिप मारून झाल्यानंतर मी याला छान असे गोंडे बसवणार आहे. गोंडे बसवायचे आहेत. टिप मारून झाली. खूप पटकन ही साडी रेडी होते. छान अशी साडी रेडी झाली आहे. आणि कलशला घातल्यानंतर कलश खूप छान दिसतो. आणि या याच्यावर ज्वेलरी जर गोल्डन कलरची किंवा व्हाईट कलरची जरी आणली तरी खूप छान दिसते. व्हाईट कलरची म्हणजे व्हाईट स्टो व्हाईट जी मोती असतात ती मोत्याची ज्वेलरी असते, व्हाईट मोत्याची ज्वेलरी ती. आता हे दोन चौकोन मी कट करून घेतले एकसारख्या आकाराचे आणि खूप मोठे अशा कमीत कमी चार ते चार चार पाच इंचाचे याचा स्पेस आहे. एवढ्या मापात दोन चौकोन तयार करून घेतले आणि ह्या चौकोनाचे मी लटकन बसवत आहे. हे कापड ओढणीच्या कलरचे आहे, म्हणजे ओढणी जी होती पदर जो आहे जो आपण कलरच्या वरच्या बाजूने द घालणार आहे त्या कलर्सचं हे कापड आहे. आता आज गुरुवारी मी हा ह्या हा साडीचा प्रकार दाखवला आहे. पुढच्या गुरुवारी मी पूर्ण राऊंड शेपची साडी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. हे पहा, खूप छान असे लटकन मी म्हणजे गोंडे तयार करून घेतले आणि साडी पूर्ण साडी आता रेडी झाली आहे. पूर्ण साडी आता रेडी झाली आहे. खूप छान चुने आलेले आहेत. हे कापड आता मगाशी मी कट करून घेतलं होतं, ते आहे चुनेरीचं म्हणजे पदरचं. कलशवर जो कलशच्या डोक्यावरती जो पदर मांडला जातो त्या पदरचं याच्या चारी बाजूनी टीप मारून घ्यायची अलगद. चारी बाजूनी टीप मारल्यानंतर चुनेरीला जास्त शिवताच लागत नाही, शिवावेच लागत नाही, कारण त्याला फक्त ओपन ठेवावं लागतं. कोणत्याही प्रकारच्या चुन्या किंवा पट्टी बसवावी लागत नाही, फक्त थोडीशी लेस बसवायची असते. जर तुम्हाला ते चारी बाजूने बसवायचे असले तर चारी बाजूने बसवू शकता. मी एकाच बाजूने बसवून दाखवणार आहे तुम्हाला. सगळ्या बाजूने टीप छोटीशी अगदी नाजूक गोट घालायचा, खूप मोठा असा गोट घालायचा नाही.
गोल्डन कलरचे आणि गुलाबी कलरचे याचे कापड आहे, गोल्डन आणि गुलाबी. खूप छान असं याची डिझाईन पण आहे, त्यामुळे ते खूप छान दिसत आहे. आता एका बाजूनी जर चारही बाजूने जर तुम्हाला लेस बसवायची असेल तर बसवू शकता. मी एकाच बाजूने बसवणार आहे लेस. हे पहा, एका बाजूने मी फ्लावरची लेस घेतली आहे, एका बाजूने पूर्ण फ्लावर आहे, दुसऱ्या बाजूने लेस आहे. असं खूप छान असे लेस मी एका बाजूने बसवून घेत आहे. आणि ही माझी साडी आता रेडी होत आली आहे. तुम्हाला जर ही साडी आणि ओढणी बनवलेली जर आवडली तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. हे पहा, लेस पूर्ण बसवून घेतली मी आणि माझी साडी चुनेरी, चुनेरी म्हणजेच पदर पूर्णपणे रेडी झाला आहे. आता अगदी दहा बारा एक चौदा ते पंधरा मिनिटातच ही संपूर्ण साडी स्टिच करून देवीच्या कलशसाठी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी रेडी होते. ही चुनेरी आणि हा साडी अशी पूर्ण स्टिच.